आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल प्रभावी कार्यक्रम करत होते, मात्र केंद्र सरकारवर टीका केली म्हणून त्यांना तुरुंगात टाकलं. सध्या देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालू आहे. ही हुकुमशाही आपली लोकशाही उद्ध्वस्त करेल, त्याला उत्तर द्यावं लागेल असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. ते आज दुपारी एक वाजता छत्रपती संभाजीनगरमधील सभेत बोलत होते. महाविकास आघाडीकडून औरंगाबाद लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. खैरे यांच्या प्रचारासाठी आज महाविकास आघाडीची सभा श्रीहरी पव्हेलियन येथे आयोजित करण्यात आली होती. दुपारी एक वाजता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सभेत संबोधित केले. पवार म्हणाले, इंडिया आघाडीस अनेक पक्ष साथ देत आहेत. आम्ही सर्व पक्ष मिळून या लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहोत. देशात लोकांना बदल पाहिजे असं लक्षात येत आहे. त्यामुळेच औरंगाबादेत चंद्रकांत खैरे आणि जालना लोकसभेसाठी डॉक्टर कल्याण काळे या दोघांना निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे, असं आवाहन पवार यांनी यावेळी केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.